विविध मसाले सर्वांनी खाल्ले, भाताचे प्रकार सजवण्यात आकार, वेगवेगळे पिठले तेलात हटले, विडे व सलादची सजवणूक सर्वांना करमणूक. बनवूया हलवा सर्वांना बोलवा, छान छान आप्पे सर्वांना धप्पे, करंजा व सटोऱ्या करूया टपोऱ्या, पदार्थांची राणी कोशिंबीर सर्वांना आवडते पोळी व चविष्ट खीर. ब्रेड, केक, पेय व सरबते, चॉकलेट, टॉफी, पुडिंग व बिस्किटे, गुजराती, मद्रासी, पंजाबी व बंगाली सर्व पदार्थ चविष्ट, मज्जा खूप खूप आली. रंगते ताट, सजावट व कलाकृतीत, चला तर करूया आपण हे सर्व स्फूर्तीत. डेकोरेशन कशाला, मुलांना आकर्षायला, तोच तोच पदार्थ आहे असे नको त्यांना वाटायला. मुखशुद्धी व पान सुपारी सकाळी, संध्याकाळी व दुपारी. आणि हो, स्वयंपाकाचा अंदाज, व्यवहारी सूचना घरंदाज, चमचे वाट्यांची मापे दाखवूया आता आपणही, चमचे वाट्यांची मापे अचूक दाखवूया आता आपणही आपली चुणूक, दाखवूया आता आपणही आपली चुणूक. नमस्कार. या सर्वांवरून आपल्याला अंदाज आलाच असेल, मी अत्यंत कमी शिकलेली एक घरंदाज सून. माझ्या पुस्तकातून सर्वच पदार्थ मायबाप जनतेपर्यंत पोचले. मी रुचिराची लेखिका सौ कमलाबाई ओगले. लोक मला दीड लाख सुनांची आई म्हणून संबोधतात. समाधानाचा मार्ग हा पोटातून जातो म्हणून स्वयंपाकाला आपल्याकडे प्रसाद म्हणून ग्रहण केले जाते. मी एक अडाणी स्त्री, परंतु उतरत्या वयात सुद्धा कर्मण्येवाधिकारस्ते या गीतेच्या श्लोकाप्रमाणे माझी पाककला दाखवत गेले, फळाची अपेक्षा न करता. आणि एक दिवस माझ्याच लेक, सून, पती आणि माझ्याच समाजाने मला रुचिरा लिहिण्यास प्रवृत्त केले. आज घराघरातून आज घराघरातून प्रत्येकाच्या समाधानाचं एकच रहस्य, रुचिरा. कितीतरी भाग प्रकाशित झाले, लाखावर प्रती विकल्या गेल्या. कितीतरी भाग प्रकाशित झाले, लाखावर प्रती विकल्या गेल्या. माझ्या मनात एकच विचार होता, कार्येषु दासी, करणेषु मंत्री, भोजेषु माता. कल्पनाशक्ती यावरून मला असंच म्हणावंसं वाटतं, कल्पनाशक्ती लढवायची बुद्धी जर तुझ्यात असेल, कल्पनाशक्ती लढवायची बुद्धी जर तुझ्यात असेल आणि नवनिर्मिती व सृजनशीलता हे गुण जर तुझ्यात असतील तर या जगात तुला काहीही अशक्य नाही, तर या जगात तुला काहीही अशक्य नाही. या जगात कामानेच आपली ओळख आपल्यानंतरही शतकानुशतके टिकवण्याचं भाग्य मला लाभेल ही मला खात्री आहे. प्रत्येकाच्या ताटातून मला नित्यनवीन जन्म रुचिरामार्फत माझा होणारच आहे. त्यासाठी मी आपल्या सर्वांची ऋणी आहे. हरवेन मी हरपेन मी, हरवेन मी हरपेन मी, तरीही तुला भेटेन मी, तरीही तुला भेटेन मी. धन्यवाद.